पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. तरी आत्ता प्रस्तुत काळी क्षत्रिय नसे कोणी बळी, परिनाथपंथी अस्त्रफळी मिरवितसे महाराजा. तरी महाराजा नवातील एक आला असे प्रतापदायक, तयाचा प्रताप जो अर्क असे अजिंक्य सर्वासी. ऐसे ऐकुनी मारुती वचन मने राम नाथपंथी भक्त जान, तयाशी रळी हे वायुनंदन करू नये सहसाही. ते भक्त माझे आवडीचे असती, तयाशी रळी न करी मारुती, आपण आपल्या विक्षेप वृत्ती वाढवून करू नये सहसाही. ऐसी नीती रघुवीर अंजनी सुता बोलणी उत्तर, हृदयात पाहे जनक जावर नाथ कोणता नवातुनी. तो सहज दृष्टी अंतरी करिता चित्त गुंतले गोरख सुता, मग मारुतीशी म्हणे व प्रतापवंता गोरक्षनाथ असे हा. असो जो हरिनारायण तयाचा अवतार गोरक्ष जाण, या उपरी बोले मारुती वचन चला जाऊ दर्शना तयाच्या. या सीमेपासून एक योजन तेने रचुनी हे संधान, प्रतापी आहे गौरनंदन स्त्री राज्यात जाते झाले. तयानाथांची घेता भेटी एक अर्थ आहे आमुचे पोटी, तो साधुनी घेईन त्यात शेवटी तरी कृपा जेटी चलावे. राम म्हणे वो अर्थ कोण तो माते करी निवेदन, मग सकळ कथा अंजनी नंदन मच्छिंद्राशी बदलासे. मैनाकिनीचे तपोवचन मच्छिंद्र पाठवला म्हणून, तरी गोरक्ष आता जाऊन येईल घेऊन मच्छिंद्रा. तरी त्याशी अमृतवाणी बोलुनी गोवावा दृढवचनी, मग तो गोरक्ष मच्छिंद्रा लागुनी नेणार नाही कदाही. ऐसा विचार सुचवी रामाते मग बोलता झाला सीतानाथ, म्हणे बा तुझा पूर्वावया अर्थ चाल गोरक्षा भेटावया. युक्ती प्रयुक्ती बोलुनी वचन परम आदरे तोषवून, इतका अर्थ घेऊ मागून तुझसाठी कपिंद्रा. ऐसे वदुनी रघुनाथ मग चालते झाले उभयत, मध्यरात्रीचा समय होता चिनापट्टण ग्रामा पोचले. तव त्या ग्रामी सुख शयनी पहोडले होते सुखपणी, स्वस्वरूपी अंतकरणी हे लावतसे ब्रह्मांड.
एरीकडे रघुनाथ आणि द्वितीय अंजनी सुत ग्रामानिकट येता त्वरित स्वरूपाते पालटिती. शुद्ध करुणी याचकपण भावे आले उत्तम ब्राह्मण नमन करिता गोरुनंदन तया ठाई पातले. तव तो साधक गोरक्षनाथ बैसला होता निवांत वाचे अंश घन सद्गुरुनाथ प्रेम छंदे डुलतसे. जैसा जळा माझी मीन तळपत आहे स्वच्छंदे करुण तन्याय गोरक्षनंदन श्री गुरु भजनी डोलतसे. तो येरीकडे उभयता प्रत्यक्ष जाऊनी तेथ आदेश म्हणून वंदिला नाथ निकट जाऊनी बैसले. बोलती बैसताची वचन आम्ही षडशास्त्री ब्राह्मण तुम्ही नाथ परिपूर्ण महिवरी असता की. योगी आमाजी शिरोमणी जितेंद्रिय सदा दमणी विरक्तात पूर्णपणी मिरविशी महाराजा. धैर्याब्दीचे बुद्धिजळ मिरविशी विवेक पात्रे सबळ परघात तो वडवानळ शांतोदरी साठविशी. मित्र शत्रू द्वितीय तटी सदैव कृपा सरितेचा पूर लोटी क्षेमालिंगन अर्थी भेटी वर्तविशी महाराजा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.